नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. आजच्या आपल्या यशस्वी उद्योजकाची यशोगाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत उद्योजकतेच्या विषयावरती गप्पा मारण्यासाठी आपल्या यशाचा आलेख जो आहे, संघर्ष जो आहे तो आपल्या समोर मांडण्यासाठी या ठिकाणी हर्षलजी सातव, जे फाउंडर आहेत फ्लेअर सोलर PV systems या कंपनीचे. मला आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटेल, एक अतिशय उमदे युवा उद्योजक या महाराष्ट्रातले आहेत, ज्यांनी अल्प कालावधीमध्ये आपल्या प्रचंड मेहनतीनं, जिद्दीनं, चिकाटीनं आपला जो उद्योग आहे तो 35 कोटीच्या पुढे, जवळपास त्यांचं चालू वर्षाचं एस्टिमेट जे आहे ते 54 कोटीच्या आसपासचं टर्नओव्हरचं उद्दिष्ट आहे. आज जवळपास त्या पोहोचलेल्या आहेत. तर नेमकं त्यांच्या या उद्योगाची मागची प्रेरणा, कारण की ग्रामीण भागामध्ये विशेषतः बघितलं असेल, एक मानसिकता असते आपली सामान्य माणसाची, आपलं कुटुंब आणि आपण भले, किंवा एक छोटीशी अशी मानसिकता असते की शिकावं आणि नोकरी करावी आणि आपलं कुटुंबाचं बघावं, अशा पद्धतीची ग्रामीण भागातली एक मानसिकता असते. या मानसिकतेला छेद देत हर्षल सातवजी यांनी एक वेगळी वाट धरली आणि व्यवसाय उद्योगाच्या मार्गावरती ते चालायला लागले. त्याच्यामध्ये नेमका तो प्रवास कसा राहिला, कोणत्या कोणत्या अडचणी आल्या, त्या वाटेनं का गेले, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की जेणेकरून या कार्यक्रमाचा उद्देश जो आहे या महाराष्ट्रातील सर्वसामान्य युवकांना देखील उद्योगाकडे वळण्याची, व्यावसायिक होण्याची, आपलं अर्थकारण जे मजबूत करण्याची त्या ठिकाणी प्रेरणा मिळावी, एक मोटिवेशन मिळावं. सामान्य माणूस देखील व्यवसाय उद्योग करू शकतो हे या महाराष्ट्रातील तमाम बांधवांच्या समोर आपल्याला मांडायचंय. हे सगळं आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत, नेमका कसा राहिलेला आहे त्यांचा प्रवास. तर हर्षलजींचं मी या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो आणि सर्व प्रेक्षकांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण आपल्या स्टेटसला, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा सर्व ठिकाणी शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत हा कार्यक्रम आपल्याला घेऊन जाता येईल. हर्षलजी, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद गोपने सर, मला ही संधी दिल्याबद्दल.
तर माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे, आपण चांगलं शिक्षण घेतलं असेल, शिक्षण काय घेतलंय ते देखील सांगा आणि ह्या व्यवसायाकडं नेमकं कसं काय वळला? हा एक ऍक्सिडेंट होता का हे एक प्लॅनिंग होतं तुमचं व्यवसायाकडे वळण्याचं?
माझं 10वी पर्यंत जे शिक्षण होतं तर ते राहत्यामध्ये कंप्लीट झालं. त्याच्यानंतर 11वी 12वीचं जे शिक्षण आहे तर ते SSGM college हे कोपरगावमध्ये झालं. त्यानंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं पुण्यामध्ये.
ते करत असताना ॲक्चुअली मला माहीत नव्हतं की मला पुढे काय करायचंय. जसं माझं इंजिनिअरिंग संपत आलं. ॲक्चुअली इंजिनिअरिंगच्या शेवटचे 2 वर्ष जे आहेत, तर ते मी शेवटचे जे 2 वर्ष आहेत, तर ते मी वायडी झालो. त्यावेळेस मला काहीतरी करायचं होतं. ॲक्चुअली आमचं जे कॉलेज होतं, तर त्याच्यामध्ये भरपूरसे लोकं जे आहेत, तर त्यावेळेस आयटीची क्रेज होती. भरपूर जण IT ह्या आयटीच्या जेवढ्या कंपन्या आहेत, तर तिथे जॉइन झाले. तर पण मला जे काम करायचं होतं, मला आमच्या भागाकडे म्हणजे राहत्याकडे येऊन एक कंपनी चालू करायची होती. कंपनी पण अशी चालू करायची होती, की याच्यामध्ये लोकांचा फायदा झाला पाहिजे ह्या हिशोबाची. म्हणजे जसं की कुठली प्लास्टिक इंडस्ट्री नको किंवा ज्यांनी एन्व्हायर्नमेंटला हार्म नको व्हायला, त्या हिशोबाने एक डिसिजन घेतलं आणि काही बिझनेस अपॉर्च्युनिटीज मी शोधायला लागलो. बिझनेस अपॉर्च्युनिटीजमध्ये मला सोलर ही एक चांगली अपॉर्च्युनिटी दिसली, ज्याच्यामध्ये माझा तर फायदा होताच, पण त्याच्यामध्ये पर्यावरणाचा आणि लोकांचाही फायदा होता. दुसरं जे माझ्यामध्ये संकल्पना जी होती, जी आयडिया होती, तर ती इथे रोजगार निर्माण करण्याची होती. आता जसं की आपण पाहिलं की एखादी मोठी कंपनी जर चालू करायची असेल तर भरपूर वेळा ती शहराच्या भागात होते. पण मी असं समजलं की ती कंपनी जर राहत्यात जर आपण चालू केली तर इथल्याही लोकांना रोजगार मिळेल. रोजगाराच्या संधी आता इथे ऑलमोस्ट आमच्या कंपनीमध्ये एकूण 100 लोक कार्यरत आहेत आज. आणि राहत्यामध्ये आता जसं तुम्ही पाहताय की राहत्यामध्ये तसं एज्युकेटेड लोक, एज्युकेटेड कॅन्डिडेट्स आम्हाला मिळत नाही. पण तरी पण मग राहत्यामध्ये कुठला रोजगार आपल्याला निर्माण करता येईल, जसं की मग अकाउंटिंगचं एक झालं, जसं इथे बीकॉम झालेले, एमकॉम झालेले कॅन्डिडेट्स आम्हाला मिळतात. त्याच्यानंतर डिझायनिंगचा जो पार्ट आहे, याच्यासाठी कुठलंही तुम्हाला ग्रॅज्युएशन किंवा कुठलंही शिक्षण घेण्याची गरज पडत नाही. तर मग इथे आम्ही एक साधारण एक महिना ते 1.5 महिन्याची ट्रेनिंग देतो. त्याच्यामध्ये डिझायनिंग हा कोर्स आमच्या स्वतःकडून आम्ही एक्सप्लेन करतो. तर राहत्यामध्ये आम्ही आता तसा तो बेस निर्माण केलेला आहे. बाकी दुसरं आमचं जे ऑफिस आहे तर ते नगरमध्ये आहे आणि रिसेंटली आता आम्ही पुण्यामध्ये ऑफिस एक चालू केलेलं आहे.
हर्षलजी, तसं पाहिलं गेलं तर जगभरातील जे नामांकित ब्रँड आहेत त्या ब्रँडचे निर्माते, फाउंडर जे आहेत, एकतर ते कॉलेज ड्रॉपआउट होते किंवा फेल होते. आपण पाहिलं असेल वेगवेगळे ब्रँड, जसं आपण मायक्रोसॉफ्टचं बघितलं असेल, अनेक ब्रँडची नावं घेता येतील, हिरो मोटरचं असेल, जसं आपण बघितलं असेल, असे वेगवेगळे ब्रँडचे किंवा संस्थाचे मोटार व्हेकल्स निर्माते जे आहेत ते देखील कमी शिक्षित होते किंवा ड्रॉपआउट होते.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
ड्रॉपआउट म्हणजे आपल्या भारतामध्ये त्याला एक वेगळ्या प्रकारे बघितला, म्हणजे तो एक निकम्मा ज्याला म्हटलं जातं, नाकारता.
हं.
आता तुम्ही पण इयर डाऊन होतात, मग तुम्हाला त्या प्रेशरमध्ये कॉलेज सोडून आपण व्यवसाय करावा अशी प्रेरणा जी आहे ती नेमकी कशामुळे मिळाली?
बरोबर. आता मी जसं ज्यावेळेस मला 2 वर्ष झालेली होती, माझ्या पुढे माझ्याबरोबर जी मित्र होती माझी, तर ती 2 वर्ष पुढे गेलेली होती. भरपूर जणांनी कंपनी पण जॉइन केलेली होती. पण जसं की मी त्यांचं जे एक रुटीन पाहायचो मी, त्या रुटीनमध्ये ते त्यांच्या जॉबला खुश नव्हते किंवा समाजाला त्याच्यातून काही फायदा मिळत नव्हता. दुसरी गोष्ट, जॉबमध्ये एक प्रॉब्लेम असा असतो, की तुम्ही एकतर जेवढ्या लेव्हलचं काम करतात, कधी-कधी त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. मला एक गोष्ट क्लिअर होती, की मी काम करण्याची जी जिद्द होती किंवा जी चिकाटी होती, तर ती माझ्यात आहे. मला एक भीती फक्त अशी होती, की मी एखादी कंपनी जर जॉइन केली, त्या कंपनीमध्ये मी जर फुल फ्लेजेड जर काम केलं, तर त्याचा मोबदला पण मला मिळाला पाहिजे. त्याची एक भीती होती. त्याच्यानंतर भरपूर कंपन्यांमध्ये प्रॉब्लेम असा होतो, की जेवढी ग्रोथ झाली पाहिजे, तेवढी ग्रोथ त्या कंपन्यांमध्ये होत नाही. ती एक गोष्ट मनामध्ये धरून मला असं वाटलं, की एक स्वतःची कंपनी चालू करावी आणि दुसरी गोष्ट मला जी भीती होती, ती भीती माझ्या इथे काम करणाऱ्या लोकांना नसायला हवी. मग आता माझ्या इथे फ्रीडम पण असा मी देतोय, आमच्या इथे जे 100 लोकं कार्यरत आहेत, की तुम्ही फक्त माझ्या इथे 6 महिने वर्षभरासाठीच काम करावं. आम्ही एक छोटंसं एक ॲग्रीमेंट साइन करतो. त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे इथे माझा फायदा घ्या. कंपनीत ज्या गोष्टी आपण ज्या देतोय त्याचा बेनिफिट्स घ्या. आणि समजा इन केस माझ्या इथे जर तुम्हाला 30,000 ₹35,000 जर सॅलरी मिळते, तर 100% तुम्ही माझ्याकडे ह्या हिशोबाने या वर्षभरानंतर, की सर मला एका दुसऱ्या कंपनीमध्ये एक साधारण 50,000 ते 60,000 रुपयाचा पगार मिळतोय. तिथे याच्याहून अधिक शिकायसाठी मला मिळू शकतं. तर त्या पद्धतीने आम्ही आता इथे काम करतोय. येस.
आता आपण बघितलं असेल की कुटुंबाचं देखील आपल्याकडे एक वेगळं दडपण असतं, त्यांची एक इच्छा असतात की आपल्या मुलानं चांगलं शिक्षण घ्यावं. पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणाच्या माहेरघर, त्या ठिकाणी तुम्हाला शिकायला ठेवलं तर घरच्यांच्या अपेक्षा असणार की चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी नोकरी करावी.
बरोबर.
घरच्यांच्या काय काय अपेक्षा होत्या तुमच्याकडून?
आता ॲक्चुअली ज्यावेळेस मी असं सांगितलं, की मला बिझनेस चालू करायचा आहे. आता बिझनेसमध्ये तसं आमच्या घरामध्ये कोणी नाहीये. आता वडील पण त्यांचा गव्हर्नमेंट जॉब होता. आमचे काकाही एका कारखान्यामध्ये जॉब करत होते. माझे बंधूही जॉब करत होते. त्यांचा एक व्यवसाय पण आहे. त्यांनी नंतर चालू केला होता तो. त्यातून मला असं वाटलं, की म्हणजे घरच्यांनी मला असं सांगितलं, की "बाबा तू कुठेतरी जॉब केला पाहिजे." घरच्यांचं असं काही दडपण मला नव्हतं, की जसं भरपूर लोकांना असतं किंवा फायनान्शियल क्रायसिस ज्याला आपण म्हणतो, तशी फायनान्शियल परिस्थिती पण आमची एवढी काही बिकट नव्हती, की इन केस जर मी कुठे जर जॉब सॉरी इन केस जर मी कुठे जर बिझनेस केला आणि ते बिझनेस जर फेल जर झालो, तर मोठे मागे काही परिणाम होईल.
फक्त त्यांचं एक म्हणणं होतं, की समजा जर काही चांगली गोष्ट जर करायची आहे, तर त्याचा एक्सपिरियन्स घेणे गरजेचं आहे. कॉलेज कंप्लीट होताच मी एक छोटासा कोर्स केला. 4 दिवसांचाच तो कोर्स होता आणि त्या 4 दिवसांच्या कोर्सच्या बेसिसवरच मी पुढे बिझनेसचं पाऊल उचललं. आता त्याच्यानंतर मार्केटिंग काय असते, त्याच्यानंतर तो GST number काय असतो, ITRs काय असतात, ह्या ह्या गोष्टींची मला काही आयडिया नव्हती. मी डायरेक्टली माझी मार्केटिंग म्हणजे लोकांना मी भेटायला सुरुवात केली. ते भेटत असताना मला एक कळालं, की नाही, हे काही उपयोगाचं नाहीये. आणि हीच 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 गोष्ट माझ्या घरच्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी मला असं सांगितलं, की तुला जर बिझनेस करायचा असेल तर तू कर, पण कुठेतरी तुला एक्सपिरियन्स घेणं गरजेचं आहे. घरच्यांचा तसा बऱ्यापैकी चांगला सपोर्ट होता मला.
तसं बघायला गेलं तर सोलर एनर्जी हे इमर्जिंग सेक्टर आहे.
बरोबर.
विशेषतः जगभरामध्ये भारत आता लीडर म्हणून समोर यायला लागलेला आहे. अपॉर्च्युनिटी देखील बऱ्याच आहे.
हं.
परंतु सुरुवात करायची म्हटली, स्टार्टअप्स, कुठलाही बिझनेस सुरुवात करायची, त्याच्यासाठी बराच संघर्ष असतो, अडचणी असतात. तो सुरू जरी झाला तरी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बऱ्याच आपल्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशा कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या समोर उभ्या राहिल्या, कुठल्या कुठल्या अडचणी तुम्हाला फेस कराव्या लागल्या?
बरोबर. आता राहता तसं जर पाहिलं तर थोडंसं ग्रामीण भाग आहे. ज्यावेळेस 2018 जानेवारीमध्ये आम्ही ज्यावेळेस सुरुवात केलेली होती, तर त्यावेळेस लोकांना हे माहीत नव्हतं, की सोलरपासून वीज पण तयार होती. लोकांना असं वाटायचं, की सोलरपासून फक्त पाणीच गरम होतं आणि सोलर सिस्टम लावण्यासाठीचा जो खर्च होता, तर तो थोडासा जास्त होता. म्हणजे कमीत कमी हा प्रॉडक्ट तुमचा 2 ते 2.5 लाखांच्या पुढे सुरुवात होते. मग स्टार्टिंगला लोकांना हे कन्व्हिन्स करायचं, की त्याच्यापासून पाणी गरमच होत नाही, तर वीज निर्मिती पण होते. तर हे थोडंसं आम्हाला इथे प्रॉब्लेमॅटिक एक सिच्युएशन होते. पण आम्ही एक असं समजलं, की हा प्रॉडक्ट मी 100 लोकांना जाऊन भेटण्याच्या ऐवजी आम्ही एक काम काय करू शकतो, की जो हा प्रॉडक्ट नेमका विकतच घेऊ शकतो. म्हणजे जो ज्याचा मासिक जो इन्कम सोर्स जो आहे, तर तो कमीत कमी त्याचा कमीत कमी जिथे 2 ते 3 लाख रुपये जो कमवतो आहे, त्याच माणसाला आम्ही ते अप्रोच करायला सुरुवात केली. आता आधी अडचणी ज्या आम्हाला आल्या, आम्ही जानेवारी महिन्यामध्ये जे चालू केलेलं होतं, तर तब्बल आम्हाला 3 महिने लागले, 90 दिवस लागले आम्हाला आमचा प्रोडक्ट विकण्यासाठी. तर यामध्ये अडचणी अशा आल्या, की लोकांचं असं म्हणणं असायचं, की अरे एकतर तुम्ही ऑफिस राहत्यामध्ये घेतलं, ही तर पहिली मोठी चूक केली तुम्ही. त्याच्यानंतर एकतर सोलरचा हा काळ नाहीये. सोलर जर तुम्हाला विकायचा असेल तर तुम्ही पुणे किंवा मुंबई सारख्या ठिकाणी विकू शकतात, कारण की इथे घेणारा माणूसच नाही येतो. तर अशा काही अडचणींचा आम्हाला सामना करावा लागला. पण आम्ही आमच्या प्रोडक्टवर स्टिकअप राहिलो. त्या प्रोडक्टमध्ये कशी आम्हाला इफिशियन्सी वाढवता येते, कसं लोकांना जास्त कन्व्हिन्स करता येईल, याच्यावर आम्ही थोडंसं लक्ष दिलं.
आता हा जो काही प्रोडक्ट आहे तो एक वेगळाच आहे. आता त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन असणार, सगळंच आलं.
बरोबर.
या तुमच्या बिझनेसला सेटअप करायला जे काही कॅपिटल लागलं सुरुवातीला, ते तुम्ही कसं गोळा केलं?
हं, हं.
ते कॅपिटल उभा करणं, रन करणं आणि त्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं शिरकाव केला, टिकून राहिलात?
हं, हं. ओके. आता राहत्यामध्ये स्टार्टिंगला आम्ही आता भरपूर लोकं तुम्ही पाहतात, की ज्यावेळेस एखादं ऑफिस किंवा एखादं दुकान टाकतात, तर मोठ्या सेलिब्रिटीजला बोलावतात. त्याच्यानंतर काही आमदार, खासदार बोलावतात रिबन्स वगैरे कापायला. तर तसं काहीही न करता आम्ही एक छोट्याशा गाळ्यामध्ये सुरुवात केली. फक्त घरच्यांना एक सत्यनारायणाची पूजा वगैरे ठेवून आपण ते जवळच्या मित्रांना इन्व्हाईट वगैरे केलं. त्याच्यामध्ये एक आम्ही कमी खर्च केला. त्याच्यानंतर दुसरं ऑफिस जर आमचं पाहिलं, तर फक्त एक 200 स्क्वेअर फीटच्या किंवा 150-200 स्क्वेअर फीटच्या जागेमध्येच आम्ही ते सुरुवात केलेली होती. त्याच्यामध्ये भांडवलीचा प्रश्न त्याच्यामुळे तो आला नाही आम्हाला. फक्त एक टेबल, 2 खुर्च्या, असे 3 खुर्च्या आणि एक टेबल एवढ्याच आम्हाला गोष्टी लागल्या. इंटरनेटचं जर म्हटलं तर मग मोबाईलच्या हॉटस्पॉटवर आम्ही आमचा हे लॅपटॉप कनेक्ट करायचो. प्रिंटिंगचं म्हटलं, ज्यावेळेस लोकांना कोटेशन द्यावं लागायचं, तर गावातल्याच एका दुकानामध्ये, प्रिंटिंगच्या दुकानामध्ये आम्ही प्रिंट्स मारायचो. मग पहिले 3 महिने ज्यावेळेस आमच्याकडे काही प्रॉफिटच नव्हता, त्याच्यामध्ये आमच्या गुंतवणूक जर पाहिली तर हार्डली आम्ही जास्तीत जास्त एक 20 ते 25 हजार रुपयाची गुंतवणूक केलेली असेल. ज्यावेळेस पहिला प्रोजेक्ट मिळवला तर कस्टमरलाच असं सांगितलेलं होतं की सर, आम्हाला हे प्रोजेक्ट, जो प्रोजेक्ट आपल्या इथं राबवायचा आहे त्यातून कमीत कमी 80% रक्कम तरी तुम्हाला त्याच्यातली द्यावी लागेल. 80% मधली रक्कम त्यावेळेस मग 10% रक्कम ही आम्हाला गुंतवावी लागली. त्याच्यामुळे त्या स्टार्टिंगला आम्हाला भांडवलीची गरज पडली नाही. हां, ज्यावेळेस एक मोठ्या प्रोजेक्टची आम्हाला गरज होती, जसं की नगरमधील एक प्रसिद्ध हॉस्पिटल आहे, भरपूर मोठं हॉस्पिटल आहे, त्यांचं आम्हाला ज्यावेळेस काम मिळालं तर त्यावेळेस आम्हाला भांडवलीचा विचार करावा लागला. तो प्रोजेक्ट जो होता तो त्याची एक रक्कम जी होती एक साधारण 35 ते 36 लाखांचा तो प्रोजेक्ट होता. त्यावेळेस तिथले जे डॉक्टर होते तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं, आम्ही तुम्हाला प्रोजेक्ट तर देतो, तुम्ही नवीन माणसं आहात, तुम्ही नगरपासून एक 70-80 किलोमीटर लांब एका गावामध्ये राहताय, तुमच्यावर आम्ही कॉन्फिडन्स तर ठेवतो, पण तुम्हाला जो प्रोजेक्टमधली जी इन्व्हेस्टमेंट आहे तर ती तुम्हाला स्वतःला करावं लागेल. त्यावेळेस डॉक्टरांना आम्ही अशी रिक्वेस्ट केली की तुम्ही आम्हाला एक महिनाभराचा टाइम द्यावा. आम्ही भरपूरशा बँक्स फिरलो, भरपूर आता जसं की SBI झालं, आपण हे जे योजना म्हणतो जे सरकार राबवते त्या योजनेचा आम्ही फायदा घ्यायला गेलो. पण स्टार्टअप्सला जसं आपण सांगतो की त्यावेळेस बऱ्यापैकी आम्हाला फायदा झाला नाही. पण हा, आमच्या जवळचीच एक पतसंस्था होती, त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं. त्यावेळेस आमची जी शेत जमीन जी होती तर ती गहाण ठेवून आम्हाला 15 लाखांचं भांडवल तिथं दिले गेलं. आणि आता जर पाहिलं तुम्ही तर आम्हाला एक साधारण 1 कोटीचं HDFCनी CC grant केलेली आहे आणि दुसरं ICICIनी चॅनल फायनान्सिंग आम्हाला 1 कोटीची केली आहे. तर तसं आत्ताचं जे भांडवल आहे आमच्याकडे एक साधारण सगळं मिळून एक 3 ते 3.5 CRचं भांडवल आम्हाला बँक्स प्रोव्हाइड करतायत.
अच्छा. आपला जो भविष्यातला आता नियोजन काय आहे, कसं आहे, विस्तार प्लॅन कसा आहे? कंपनीला आता किती वर्ष झाले आपल्या?
6 वर्ष झाले आमच्या कंपनीला.
6 वर्षाच्या प्रवासामध्ये आपण बरेच सगळे खाचखळगे पाहून आज इथपर्यंत प्रवास केलेला आहे. पण पुढचं जी नियोजन काय आहे नेमकं, पुढचं विजन काय आहे तुमचं, विस्ताराचं कसं प्लॅनिंग आहे पुढचं?
बरोबर. ओके. आता याच्यामध्ये आम्ही काय करतोय की फक्त आम्ही एकाच प्रोडक्टवर फोकस केलेलं आहे. जे सोलर PV system rooftop आपण जे घरासाठी, कमर्शियलसाठी किंवा इंडस्ट्रियलसाठी आपण जे सोलर सिस्टम लावतो, आता सध्या आम्ही तेच प्रोडक्ट विकतोय. म्हणजे ना आम्ही स्ट्रीट लाईटचं काम करतो, ना वॉटर हीटरचं काम करतो, ना घरातल्या इन्व्हर्टर बॅटरीचं काम करतो. फ्युचरचं एक्सपान्शन आता आमचं सध्या असं आहे की फुल प्रूफ प्लॅन जो आहे तर तो आम्ही राहत्याच्या ऑफिससाठी आणि नगरच्या ऑफिससाठी हा बनवलेला आहे. आता आम्हाला एक्सपान्शनचं प्लॅनिंग जे आहे तर फक्त राहत्याच्या ऑफिसला किंवा नगरच्या ऑफिसमध्ये आम्ही जसा स्टाफ, जे सिस्टीम आम्ही ज्या राबवलेल्या आहेत तर त्याच आम्हाला वेगवेगळ्या सिटीजमध्ये प्लॅन करायचं आहे. मागच्या महिन्यामध्येच आम्ही पुण्यामध्ये आमचं स्वतःचं ऑफिस घेतलेलं आहे. फिनिक्स विमाननगरच्या शेजारीच आमचं ऑफिस आहे. दुसरं, आता याच्यामध्ये आम्हाला किती नंबर ऑफ पीपल, सेल्समध्ये किती लोक लागतात, प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये किती लोक लागतात, याचं प्लॅनिंग फक्त आता आम्हाला कॉपी पेस्ट करायचं आहे. दुसरं, प्रोडक्टचं जे तुम्हाला जे सांगितलं, आम्ही जे लिमिटेड प्रोडक्ट्स ठेवलेले होते तर आता आम्ही मोठ्या प्रोडक्ट्समध्ये घुसतोय. जसं की तुम्ही सोलर फार्मिंग जर ऐकलं असेल की एक मोठं 5-6 एकरांचं एक लँड असते, त्याच्यावर सोलर सिस्टीम बसवली जाते. तर आता आम्ही त्याच्यात पण पदार्पण करतोय. हे झालं आमचं नियोजन प्रॉफिटच्या हिशोबाने, एक फ्युचरिस्टिक हिशोबाने कंपनीचं नियोजन. सायमल्टेनियसली आम्ही आता 100 लोक कार्यरत आहोत कंपनीमध्ये. आम्हाला 2 ते 3 वर्षांचं नियोजन असं आहे की कमीत कमी 500 लोकांना तरी रोजगार आम्ही दिला पाहिजे. ह्या हिशोबाने आम्ही काही पावलं उचलत आहोत. त्याच्यामध्ये आता आम्ही काही कॉलेजेस बरोबर टायअप केलेलं आहेत. ITIचे कॉलेजेस असतील किंवा MBAचे कॉलेजेस असतील तर त्यांचे आम्ही काही कॅन्डिडेट्स उचलतोय.
त्याचं रॉ मटेरियल जे आहे ते तुम्ही सगळं आउटसोर्स करून घेता.
आता रॉ मटेरियल जे आहे तर आता सोलरमध्ये 90 ते 95% जे मटेरियल येतं तर ते चायनामधून इम्पोर्ट केलं जातं. आम्ही आता टाटा पॉवर सोलरचे चॅनल पार्टनर आहोत, म्हणजे आम्हाला डिरेक्टली चायनावरनं इम्पोर्ट करण्याची गरज पडत नाही. पण तरी आमच्या आता जेवढी आम्हाला गरज फक्त नगरमध्ये पडते, आता टाटा पॉवर मध्ये आम्ही आता सध्या 2 नंबरला स्टँड करतोय, महाराष्ट्र आणि गुजरात मिळून. आता आम्हाला जेवढी डिमांड आहे तर ऍक्च्युली तसं टाटा पॉवरकडनं तेवढं सप्लाय केलं जात नाहीये. तर मग आमचं फ्युचरचं जे नियोजन आहे तर ते डिरेक्टली चायनामध्ये काही कंपनीज बरोबर टायअप करायचं आणि आम्हाला जेवढी रिक्वायरमेंट आहे मंथली किंवा 2 महिन्यांची, तर तेवढं सगळं मटेरियल आम्ही स्टॉक करून ठेवणार आहोत.
तसं बघायला गेलं तर उद्योजक स्वतःसोबतच इतरांना घडवत असतात आणि कुटुंबांना आधार देण्याचं काम करत असतात. आपण सगळ्यांसाठी एक महत्त्वाचं निवेदन असं आहे, पुणे येथे जून महिन्यामध्ये अहिल्यारत्न पुरस्कार वितरण सोहळा हा 2024चा राज्यस्तरीय हा कार्यक्रम जो आहे तो पुणे येथे पार पडणार आहे. याच्यासाठीची नामांकन जे आहेत वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. 9वं वर्ष या पुरस्कार सोहळ्याचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे अशा सर्वांना त्या ठिकाणी नामांकन मागवून घेऊन त्याची स्क्रुटिनी करून निवड समितीच्या माध्यमातून हा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे पार पडतो. जून महिन्यामध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा त्या ठिकाणी पार पडतोय. उद्यापासून याची नामांकन मागवण्याची प्रक्रिया सुरू होते आणि ती साधारणपणे 8 जून पर्यंत नामांकन मागवली जातील. तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वांना विनंती आहे, आपल्यापर्यंत हा संदेश जो आहे तो निश्चितपणे येऊन पोहोचेल. आपण आपले नामांकन जे जे या पुरस्कारासाठी नामांकन दाखल करू इच्छितात त्यांच्यासाठी दाखल करण्याची संधी आहे. शेवटचा मुद्दा आणि शेवटचा प्रश्न घेऊन मी आपल्याकडे येतोय. या महाराष्ट्रातील युवक आज आपण बघितलं असेल, शिक्षण घेऊन बऱ्याच वेळा बेरोजगार राहिलेले आपल्याला दिसतात किंवा त्यांच्याकडे काय केलं पाहिजे हा त्यांच्यासमोर मार्ग नसतो, मार्गदर्शक नसतो. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की आम्ही इव्हन जे आता इंटरव्ह्यूज वगैरे जे घेतो, भरपूर लोकांनी MBAचं शिक्षण घेतलेलं असतं, भरपूर जणांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण, जसं मी माझं उदाहरण सांगतो, पण फ्युचरमध्ये नेमकं करायचं काय हे कोणालाच माहीत नसतं. तर मी असा संदेश देऊ इच्छितो जे की नवीन जे उद्योजक व्हायचं आहे किंवा ज्यांना मार्केटमध्ये उतरायचं आहे, की चालू घडामोडी ज्या आहेत, मार्केटमध्ये काय इनोव्हेशन होत आहे, ट्रेंड काय चाललाय, तर त्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. कुठलीही गोष्ट तुम्हाला सरळ सोपी मिळत नाही, त्याच्यासाठी भरपूर कष्ट करावं लागतात. जसं की आपण म्हणतो की मी जिम लावली आणि माझी 2च महिन्यात बॉडी झाली, तर तसं होत नाही. कमीत कमी तुम्हाला वर्षभर, 1.5 वर्षभर त्याची मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्यानंतरच तो पुढे फळ दिसतो. बिझनेस अशी एक गोष्ट आहे की तुम्ही आज मला 6 वर्ष झालेली आहे, तरी पण रोज 8-9 वाजेपर्यंत काम करावं लागते, सकाळी 6 वाजेपासून सुरुवात करावी लागते. तर ह्या दृष्टीने समजा जर तुम्हाला काहीही जर करायचं असेल तर 100% तुम्ही यशस्वी व्हाल.
तर बांधवांनो, आपल्यासोबत हर्षल सातवजी होते, जे फाउंडर आहेत फ्लेअर सोलर PV सिस्टीमचे, ज्यांनी गेल्या 6 वर्षामध्ये आपला व्यवसाय उद्योग जो आहे तो वाढवून जवळपास 100 कुटुंबांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. करोडोंची उलाढाल या ठिकाणी होते आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीमागे देऊया, त्यांना शुभेच्छा देऊया की हजारो करोडची त्यांची उलाढाल हो, मोठ्या उद्योग त्यांचं जे आहे उद्योग विश्व त्यांचं उभं राहो आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना आधार मिळो, नोकऱ्या मिळो, त्यांची जी काही स्वप्न आहेत, त्यांची इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या सगळ्या पूर्ण होत हे आपल्या सर्वांच्या वतीने आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि आजचा या कार्यक्रमामध्ये उद्योजकाची यशोगाथा या कार्यक्रमात त्यांनी उपस्थिती दर्शवून सर्व आपले जी काही व्यवसाय उद्योगाची गाथा आहे ती आपल्या समोर मांडली, संघर्ष समोर मांडला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांच्या कुटुंबांनी त्यांना या व्यवसायाला प्रोत्साहन दिलं, आधार दिला, त्या कुटुंबाचं देखील मी हार्दिक अभिनंदन करतो सातव साहेबांचं. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
Thank you.